सांगली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन व प्रशासन भक्कमपणे असून झालेल्या नुकसानीचे महसूल ग्रामविकास व कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन आठ दिवसात संयुक्त पंचनामे करावेत बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई जमा होईल यासाठी संबंधित सर्व यंत्रणांनी संवेदनशीलतेने काम करावे अशा सूचना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिल्या जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे पोलीस अधीक्षक संदीप घोगे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे सांगणी कुपाळ शहर महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी निवासी उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदीसह नियोजन ग्रामविकास सार्वजनिक बांधकाम पाटबंधारे पुरवठा ग्रामीण पार पाणी पुरवठा पशुसंवर्धन आदी संबंधित विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष तसेच महसूल नगरविकास ग्रामविकास व कृषी विभागाचे तालुकास्तरीय अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले शासनानं स्तरावर प्रति हेक्टर किती मदत द्यायची याचा निर्णय झाला की तात्काळ संबंधितांच्या खात्यावर रक्कम जमा होईल यासाठी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे महसूल ग्रामविकास व कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकारी संयुक्तपणे प्रत्यक्ष बांधावर जाऊन आठ दिवसात पंचनामे करावेत दिवाळीपूर्वी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होईल या दृष्टीने कार्यवाही करावी पिकांच्या नुकसानी व्यक्तिर व्यतिरिक्त जिल्हाधिकारी यांना दिलेल्या अधिकारानुसार घरे गुरे जीवितहानीसाठी शासन निर्देशानुसार नुकसान भरपाई देण्यात येते त्याचे ते, वाटपही करावे असेही त्यांनी यावेळी सूचित केले पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले नैसर्गिक संकटाला सामोरे जाण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या तातडीने नुकसान भरपाई देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत त्याप्रमाणे संबंधित विभागांनी सुरू असलेली कार्यवाही गतीने करत आठ दिवसात नुकसान भरपाईचे पंचनामे करावेत पिकाव्यतिरिक्त झालेल्या नुकसानीसाठी पंचनाम्यानुसार प्राप्त निधीचे वाटप तातडीने करावे जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिकार असलेल्या बाबी प्राधान्याने कराव्यात असेही त्यांनी यावेळी सूचित केले पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पूरग्रस्त शेतकऱ्यांना सानुगृह अनुदान नियमानुसार द्यावे जिथे मदत देणे ही बाब शासकीय नियमांच्या चौकटीत बसत नाही अशा काही प्रकरणांचा तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांनी अभ्यास करावा त्यासाठी प्रातिनिधिक तत्वावर जत आणि तासगाव तालुक्यातील अधिकाऱ्यांनी संवेदनशीलतेने ही केस स्टडी करावी अशा बाबतीत सामाजिक उत्तरदायित्व निधीतून मदत करण्यासाठी पुढाकार घेऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली यावेळी जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील अतिवृष्टी व करण्यात येत असलेली कार्यवाही याबाबत सादरीकरण केले तसेच पंचनामे गतीने होण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्यात येत असल्याचे सांगितले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुमार यांनी कृषी विभागांतर्गत सादरीकरण केले यामध्ये खरीप हंगामातील पेरणी पिकपेरणी अहवाल गतवर्षी आणि चालू वर्षातील पर्जन्यमान तुलना दिनांक एक जून ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत जास्त पाऊस झालेली महसूल मंडळी सप्टेंबर महिन्यात जास्त पाऊस झालेली महसूल मंडळी नैसर्गिक आपत्ती अहवाल याची माहिती सादर करण्यात आली स्थिती आपल्या जिल्ह्याची होती सगळेकडून साडेसात आठ कोटी रुपये इतकंच नुकसान भरपाई जिल्ह्यामध्ये द्यावी लागली असती तर त्याला किती द्यावी लागेल हे लक्षात येत नाही इतकी भयानक स्थिती म्हणजे सगळे पंचनामे सुरू आहेत साधारणतः सव्वा लाख एकर जमीन सव्वा लाख एकर शेत जमिनीवरचं पीक नष्ट झालं असेल काही ठिकाणी पूर्ण नष्ट झालं असेल काही ठिकाणी अर्ध नष्ट झालं असेल असा अंदाज आहे आणि त्यातले निम्मे पंचनामे पूर्ण झाले आणि निम्मे पंचनामे आठ ऑक्टोबर जास्त असं दहा ऑक्टोबर पूर्ण होते आता शासन म्हणून आपण असं म्हटलेलं आहे की तलाठी असतील तहसीलदार असतील बी ओ असतील प्रांत असतील यांनी कृषी अधिकारी असतील यांनी यांचे पंचनामे पूर्ण करावेत मग प्रतिएक्टर काय द्यायचं त्याच्यावर खूप मान्य मुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलत आहेत विरोधी पक्षांशी बोलत आहेत केंद्रामध्ये बोलत आहेत कारण केंद्राची आज मदत लागणारच आणि त्याच्यातून काय निर्णय होईल तो निर्णय झाला झाले आपल्या आताशी सगळं अप टू डेट रेकॉर्ड पाहिजे आणि म्हणून आता मी आणि कलेक्टर महोदय एस पी सांगली महानगरपालिके कमिशनर जिल्हा सी ओ अशाने सगळ्या तालुक्याच्या तहसीलदार तलाटी बी डीओ प्रांत कृषी अधिकारी यांना ऑनलाईन घेतलं होतं आणि सगळं आढावा अडचणी काय येत आहेत सगळं झालं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने मी खात्री देतो की दहा ऑक्टोंबरपर्यंत बंद जरावे आणि दहा ते वीसमध्ये म्हणजे बिफोर दिवाळी जी नुकसान भरपी ठरेल ती सगळ्यांच्या अकाउंटला येईल आणि मग त्याच्यामध्ये श पिकाच्या नुकसानी व्यतिरिक्तही खूप नुकसानी असतात त्याचं तर कलेक्टर अधिकारच दिलेला आहे मग घरांचं नुकसान झालं गुरं गेली माणसं गेली त्या सगळ्यांचं एक प्रमाण ठरलं आहे तो ते व्यवस्थित ठरला आहे म्हणजे माणूस गेला जे निरत झालं होतं त्याला चार लाख रुपये एखादं जरावर गेलं तर त्याला माझ्या माहितीप्रमाणे सत्तर हजार रुपये असं त्याचं प्रमाण ठरलं आहे आणि त्यासाठी काही फार मंत्रालयात फाईल पाठवावं लागत नाही पण हे जे सरसकट नुकसान झालं आहे शेतीचं त्याला राज्यानेच निर्णय केला पाहिजे मुख्यमंत्री निर्णय केला पाहिजे तर मुख्यमंत्री निर्णय करतील रात्र दिवस यावर काम आहेत मी आपल्याला आवाहन करेल की या पिकांच्या नुकसानी व्यतिरिक्त जे नुकसान असतं भांडीत व्हाऊन गेली संसार वाहून गेला औषधं धुवून गेली पुस्तकं वाहून गेली दत्त होऊन गेली अशामध्ये खूप एन जी ओज पुढे आले आहेत की त्याचं म्हणणं असेल की असं तुम्ही असं मोडून तुम्ही आम्हाला सांगा किंवा दहा हजार विद्यार्थ्यांना दत्तर द्यायचे आहेत आणि वीस हजार जणांना गृह साहित्य द्यायचे आहे तर तसाही डाटा खालच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसील लेवलच्या अधिकाऱ्यांनी हा डाटा द्यावा असे आम्ही सूचित केलं आहे आणि या सगळ्या संकटामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या भक्कम पाडशे आहे